सिडको महामंडळाने संपादित केलेल्या जमिनीवर अनधिकृतपणे डेब्रीज टाकणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सिडको महामंडळाने संपादित केलेल्या तसेच संपादित करण्यात येत असलेल्या भूखंडावर मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे डंपर वाहन चालकांकडून डेब्रीज टाकण्यात येत असून सदरीचे डेब्रीज हे मानवी आरोग्यास धोकादायक व पर्यावरणास हानिकारक असल्याचे निदर्शनात आले आहे. अनधिकृत डेब्रीजला आळा घालण्याच्या दृष्टीने मुख्य दक्षता अधिकारी सिडको यांच्या नेतृत्वाखाली दक्षता तपास अधिकारी, सुरक्षा विभाग, अभियांत्रिकी विभाग व पोलीस विभाग यांचेसह दिनांक 7/1/2025 रोजी सिडको कार्यक्षेत्रात मोहीम राबवत असताना रात्री 10:30 वाजताच्या सुमारास डंपर क्रमांक 1, डंपर क्रमांक MH 47 BL 8799 वरील चालक नियाज अली रज्जाक अली, वय 21 वर्ष, राहणार बेंगनवाडी, गोवंडी, रोड नंबर 15, मुंबई. डंपर क्रमांक MH 47 BL 5559 वरील चालक शंकर सोमार पंडित, वय 54 वर्ष, राहणार Mahatma Gandhi Nagar, railway gate number 2, Sion Koliwada, Mumbai 22/3. Dumper क्रमांक MH 47 BL 2399 वरील चालक विजय गुलाब जयस्वाल, वय 28 वर्ष, राहणार महेंद्र पोस्ट देवलापूर, गोरखपूर, सध्या राहणार चेंबूर, वाशी नाका, मुंबई हे मानवी आरोग्यास हानिकारक असलेले डेब्रिजने भरलेले डंपर गव्हाण गावाकडे खाली करण्यासाठी जाण्याच्या प्रयत्नात असताना मुंबई दिशेकडून गव्हाणकडे जाणाऱ्या रोडवर अटल सेतू ब्रिजच्या खाली उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे मिळून आले. डंपर चालक यांना डंपर सहित ताब्यात घेतले. वर नमूद डंपर चालक यांच्या विरुद्ध न्हावाशेवा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद क्रमांक 3/2025, भारतीय न्याय संहिता BNC 2023 चे कलम 271, 62 प्रमाणे दिनांक 8/1/2025 रोजी 2:01 वाजता गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली आहे.